हॅलो, हाय, नमस्कार. मी आहे राधा बिंदास आणि आज मी आलेली आहे देवनगर ताजश्री होंडा शोरूमच्या अपोजिट साईडचा गणपती बघायला. गोरीला थीम असलेला हा गणपती आहे. खरं तर दुरून बघायला फारच भयानक दिसतो हा गोरीला, पण आत गेल्यानंतर जो गणपती तुम्ही बघाल ना, त्यानंतर म्हणाल की अरे नाही, इथे येऊन चूक तर नक्कीच केलेली नाही. तर हा गणपती या गोरिलाच्या आत असलेल्या एका हॉरर थीममध्ये आहे. म्हणजे ही थीम पार केल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पाचं दर्शन घडेल. तर आत्ता आम्ही आलेलो आहे आत, जिथे सगळीकडे अंधारच पसरलेला आहे. मग त्यानंतर हळूहळू पुढे गेल्यावर आम्हाला बर्फाच्या लाद्यांवर पाय ठेवून पुढे जायचं होतं. सो आत्ता बर्फाची लादी येईल आणि त्यावर अगदी थंडगार बर्फाच्या लादीवर पाय ठेवल्यानंतर पुढची थीम तुम्हाला दिसेल. चला, इथनं थोडे लाईट्स आहे त्याच्यामुळे क्लिअर दिसतं, तुम्हाला हाताचे ठसे दिसत असेल. ते हाताचे ठसे तर काहीच नाही, आत गेल्यानंतर जो भयानक सीन आहे तो एकदा बघाच, अगदी हॉरर आहे. हे बघा, अगदी रक्ताने माखलेले वाटणारे हाताचे ठसे आणि हा भयानक भूत. <laughs> बघायला खरंच भयानक आहे, पण तिथे गेल्यावर छान देखील वाटतं. झाडाच्या पारंब्या, बापरे बाप, हे सगळं भयानक दृश्य बघितल्यानंतर आपण पुढे वळतो बाप्पांकडे. ते दृश्य मात्र अगदी विलोभनीय आहे, अगदी बघण्यासारखं आहे. इथनं सुरू होतो बाप्पाचा प्रवास. हे आहे बाप्पा आणि कुठे विराजमान आहेत तर मला असं वाटतं हे शनिदेव असावेत. गरुड आणि शनिदेवाच्या खांद्यावर आपले गणपती बाप्पा विराजमान आहेत. इथे जास्त वेळ आम्हाला थांबू दिलेलं नाही म्हणून आम्ही पटकनच पुढे निघालो, पण बाप्पा मात्र अगदीच सुंदर दिसायचे बघायला. आता इथून पुढे आम्ही निघालो बाहेर. बाहेर गणपती बाप्पांना नमन करून निघालोत बाहेर. आता इथे हे तणसाचं सगळं बनवलेला हा सेटअप आहे. हे बघा, मोठे मोठे गोरिल्याचे नख आणि हा आहे डरावना गोरिला, कसला भयानक दिसतो नाही? तर ही प्लेस आहे देवनगर येथे ताजाश्री होंडा शोरूमच्या अगदी अपोजिट साईडला ग्राउंडमध्ये ही थीम तयार केलेली आहे. नक्की बघायला जाच तुम्ही.